नमस्कार मित्रांनो मित्रांनो जीवन आणि मृत्यू या दोन्ही गोष्टी या सृष्टीच्या अनंत चक्राचा भाग आहे. मनुष्य आपल्या कर्मांनी स्वतःचे भविष्य घडवतो, स्वर्गाची वाटही तोच बनवतो आणि नरकाचीही. गरुड पुराणात वर्णिलेल्या नरकांची कथा ही केवळ भयप्रद नसून ती आपल्या कर्मांचे गूढ तत्व समजावणारी दिव्य शिकवण आहे. या कथांमधून आपल्याला हे उमजते की प्रत्येक कृतीचा परिणाम अपरिहार्य आहे आणि धर्ममार्गापासून दूर गेलेल्यांना यमलोकात त्यांच्या पापानुसार कठोर दंड भोगावा लागतो. गरुड पुराणात वर्णन केलेले सात प्रमुख नरक. एक. रौरव नरक. दंड भोगणारे, खोटी साक्ष देणारे, खोटे बोलणारे आणि जे लोक आपल्या स्वार्थासाठी इतरांविषयी द्वेष व द्रोह करतात. नरकाचे वर्णन. याचा विस्तार दोन हजार योजन आहे. हा दाहक अंगाऱ्यांनी भरलेला एक मोठा खड्डा आहे जो पृथ्वीप्रमाणे समतल दिसतो. यमदूत पाप्यांना यात फेकतात, ज्यामुळे त्यांच्या शरीरावर फोड येतात आणि ते वेदनेने तडफडतात. दोन. महारौरव नरक. दंड भोगणारे, तो मनुष्य जो फक्त स्वतःच्या शरीराच्या पोषणाचीच काळजी घेतो, इतरांच्या दुःखांची पर्वा करत नाही आणि मी आणि माझे असा विचार करणारे स्वार्थी व द्रोही लोक. नरकाचे वर्णन. हा नरक पाच हजार योजनांमध्ये पसरलेला आहे. याची भूमी तांब्याच्या रंगासारखी आहे आणि तिच्या खाली अग्नी जळत असते. मार्गात कावळे, बगळे, लांडगे, घुबड, डास आणि विंचू यांसारखे भयंकर प्राणी पाप्यांवर हल्ला करतात आणि त्यांना फाडून खातात. तीन. अतिशीत नरक. दंड भोगणारे, हा नरक त्यांच्यासाठी आहे ज्यांनी महारौरव नरकाचे दुःख भोगल्यानंतर इथे प्रवेश केला आहे. येथे कोणत्या विशिष्ट पापासाठी दंड मिळतो याचा थेट उल्लेख नाही, पण हे ठिकाण अत्यंत थंड असल्यामुळे पाप्यांना थंडीत भयंकर यातना भोगाव्या लागतात. नरकाचे वर्णन. हा अत्यंत शीतल आहे आणि पाच हजार योजनांपर्यंत विस्तारित आहे. हा गड्ड अंधाराने व्यापलेला असतो. यमदूत पाप्यांना बांधतात आणि ते एकमेकांना बिलगून थंडीपासून बचाव करण्याचा प्रयत्न करतात. येथे असलेली थंड वारा हाडे मोडून टाकते. भुकेने व्याकुळ पापी रक्त व सडलेल्या हाडांचे सेवन करतात. चार. निक्रंतन नरक. दंड भोगणारे, जे मनुष्य सत असंख्य पापे करतात आणि परमात्म्यावर श्रद्धा ठेवत नाही, म्हणजेच नास्तिक. नरकाचे वर्णन. येथे मोठमोठे चक्र सतत फिरत असतात. पाप्यांना त्या चक्रांवर उभे करून यमदूत त्यांचे शरीर शस्त्रांनी डोक्यापासून पायापर्यंत दोन भागात कापतात. त्यांचे शरीराचे तुकडे होऊन पुन्हा एकत्र होतात. अशा रीतीने यमदूत पाप्यांना हजारो वर्षे या यातना भोगायला लावतात.
पाच. अप्रतिष्ठ नरक. दंड भोगणारे. हा नरक त्या पाप्यांसाठी आहे ज्यांना अत्यंत असह्य दुःखाचा अनुभव येतो. येथे कोणत्या विशिष्ट पापासाठी दंड मिळतो याचा थेट उल्लेख नाही. नरकाचे वर्णन. या नरकात चक्र आणि रहट सारखी यंत्रे सतत फिरत असतात. पाप्यांना त्या चक्रावर घड्याप्रमाणे फिरवले जाते. ते रक्ताची उलटी करतात, त्यांच्या आतडी व डोळे बाहेर येतात. सहा. असिपत्रवन नरक. दंड भोगणारे. या नरकाचे वर्णन सात प्रमुख नरकांमध्ये आहे, परंतु कोणत्या विशिष्ट पापासाठी हा दंड मिळतो याचा उल्लेख नाही. नरकाचे वर्णन. हा एक हजार योजनांमध्ये पसरलेला आहे. त्याची भूमी अग्नीने व्यापलेली आहे, त्यामुळे ती सतत जळत असते. येथे सात सूर्य आपल्या किरणांनी ताप देतात. नरकाच्या मध्यभागी शीतस्निग्धपत्र नावाचे एक वन आहे, जिथे झाडांवरून पडलेली पाने तलवारीच्या धारेप्रमाणे तीक्ष्ण असतात. कुत्रे पाप्यांच्या शरीराचे मांस फाडतात आणि पापी त्या जळत्या जमिनीवर कोसळतात. सात. तप्तकुंभ नरक. दंड भोगणारे. या नरकाचे वर्णन सात प्रमुख नरकांमध्ये केले आहे. नरकाचे वर्णन. या नरकात सर्वत्र उकळत्या तेलाने व लाव्ह्याने भरलेले गरम घडे असतात. पाप्यांना तोंडाच्या बलत्या घड्यांमध्ये टाकले जाते. यमदूत टोकदार अस्त्रांनी त्यांच्या कवटी, डोळे आणि हाडे छेदून टाकतात. गिधाडे त्यांच्या शरीरावर चोचीने ओरबाडतात आणि पुन्हा त्यांना त्या तेलात सोडतात. शेवटी यमदूत त्यांचे डोके, हाडे, मांस आणि त्वचा गरम तेलात हलवून त्यांचे काढे तयार करतात. गरुड पुराणातील नरकांचे हे वर्णन केवळ भीती निर्माण करणारे नाही, तर ते आत्मजागृतीचा संदेश देणारे आहे. प्रत्येक नरक हे एका पापाचे प्रतीक आहे आणि त्यातील वेदना आपल्याला योग्य मार्गाची आठवण करून देतात. शेवटी हे स्मरण ठेवणे महत्त्वाचे आहे की नरक हा दूर कुठेतरी नसतो, तो आपल्या कृतींमध्येच निर्माण होतो. म्हणूनच सत्य, करुणा आणि धर्माचा मार्ग स्वीकारूनच माणूस खऱ्या अर्थाने मोक्ष आणि शांती प्राप्त करू शकतो. तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्री कृष्ण.